Orange gate tunnel launching shaft आज आपण सुरू केलेला आहे आणि जी टी बी एम आहे ती आपण लॉन्च केलेली आहे. आपल्याला कल्पना आहे की जो आपला ईस्टर्न फ्रीवे आहे, या फ्रीवेवरनं आल्यानंतर नागरिकांना खूप फिरून जावं लागत होतं आणि विशेषतः सर्वाधिक ट्रॅफिक जॅम म्हणजे लोक ईस्टर्न सबर्ब्समधनं वीस पंचवीस मिनिटात अर्धा तास यायचे आणि त्यानंतर अर्धा पाऊण तास लोकांना अजून ट्रॅफिकचा सामना करावा लागत होता. त्यासोबत आपण जो नवी मुंबईचा एअरपोर्ट तयार केला आहे त्याच्याकडे जाण्याकरता दक्षिण मुंबईतले लोक किंवा वेस्टर्न सबर्ब्सचे लोक यांच्याकरताही एक प्रकारे खूप लांबचा पल्ला त्याच्यामध्ये त्यांना गाठावा लागत होता आणि म्हणूनच हा जो काही ऑरेंज गेट टनेल आहे याच्या याची संकल्पना करण्यात आली आहे. मुळामध्ये या ठिकाणी पहिल्यांदा ज्यावेळी उद्धवजींचं सरकार होतं त्यावेळी एक फ्लायओव्हरची संकल्पना मांडण्यात आली होती. मात्र आम्ही हा निर्णय केला की हा फ्लायओव्हर या ठिकाणी करणं जवळपास अशक्य आहे, कारण त्याकरता जो ट्रॅफिक थांबवावा लागेल तो थांबवणं शक्य नाही. दुसरं, त्या फ्लायओव्हर करता जागा पण नाही. म्हणजे मोहम्मद अली रोडचा जो फ्लायओव्हर झाला त्याहीपेक्षा कंजेस्टेड अशा जागेत तो करावा लागला असता आणि म्हणून ही ऑरेंज गेट टनेलची संकल्पना त्या ठिकाणी आपण मांडली आणि अतिशय महत्त्वाचा असा हा अर्बन टनेल असणार आहे की ज्याच्यामध्ये आपण ईस्टर्न फ्रीवेला कोस्टल रोडशी जोडतो आहोत आणि हा जो टनेल आहे आपण विचार केला तर जवळपास सातशे प्रॉपर्टीजच्या खालून चाललेला आहे. त्यातल्या अनेक शंभर वर्ष जुन्या हेरिटेज प्रॉपर्टीज देखील आहेत. ईस्टर्न रेल्वे आणि सेंट्रल रेल्वे या दोन्हीच्या लाईन्स खालनं तो चाललेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्याच्याही खाली असलेली आपली जी मेट्रो थ्री आहे अंडरग्राऊंड, त्याच्याही पन्नास मीटर खालून हा टनेल जाणार आहे. त्याच्यामुळे एक प्रकारे एक ज्याला इंजिनिअरिंग मार्वल म्हणतो अशा पद्धतीचं एक इंजिनिअरिंग मार्वल आपण तयार करतो आहोत आणि त्यासोबत याची जी सगळी लांबी आहे, दोन ट्विन बोगदे आहेत, हे ट्विन बोगदे मिळून ती सगळी मिळून नऊ किलोमीटर येईल, पण तसे तीन साडेतीन किलोमीटरचा एक बोगदा हा असेल आणि त्यातनं त्यांना सुरक्षिततेच्या दृष्टीने म्हणजे two lane plus one emergency lane अशा प्रकारची त्याची रचना असेल. मध्ये ते दोन्ही बोगदे जोडलेले असतील, जेणेकरून कुठल्या अडचणीच्या वेळी त्या ठिकाणी इव्हॅक्युएशन करता येईल. अतिशय चांगली त्या ठिकाणी सगळी जी काही सिस्टीम्स आहेत त्या सगळ्या सिस्टीम्स म्हणजे जी काही हवा वगैरे आली पाहिजे किंवा तिथलं वातावरण उत्तम राहिलं पाहिजे याकरताच्या आधुनिक सिस्टीम्स त्याच्यामध्ये असतील आणि अत्याधुनिक I T A I enabled अशा प्रकारची ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम देखील याच्यामध्ये असेल. साधारणपणे डिसेंबर अठ्ठावीसपर्यंत याचं काम पूर्ण करायचं संकल्पित करण्यात आलेलं आहे. पण आमचा आग्रह आहे की ते अजून सहा महिन्यापूर्वी संपलं पाहिजे. एल एन टीला हे काम मिळालेलं आहे. त्यांची पहिली टनेल बोरिंग मशीन ही आज आपण या ठिकाणी लॉन्च केली आहे. ती यापूर्वी देखील आपल्या ज्या कोस्टल रोडकरता मशीन वापरण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे त्याचा अनुभव आहे आणि मला असं वाटतं की अत्यंत वेगानं हे काम ते पूर्ण करतील. दुसरी जी मशीन आहे ती लवकरच येईल, दुसरे टनेलचं त्या ठिकाणी बोरिंग सुरू होईल. त्यामुळे वेळेत हे काम पूर्ण करणं अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. खरं म्हणजे मुंबईच्या ट्रॅफिककरता हा एक अत्यंत महत्त्वाचा एक टप्पा असणार आहे, कारण अगदी जे काही आपले वेस्टर्न सबर्ब्स आहेत तिथल्याही लोकांना न्यू मुंबई एअरपोर्टला जायला आता दोन मार्ग झालेले आहेत. एक ते लोक आपल्या वरळी टू शिवडी जो आपण एक ब्रिज करतोय, ओव्हरब्रिज, ज्याचं काम पुढच्या वर्षी पूर्ण होईल, त्याचाही उपयोग करतील आणि पुढच्या काळामध्ये कोस्टल रोडने येऊन या ऑरेंज गेट टनेलचाही ते उपयोग करू शकतील, जेणेकरून लवकरात लवकर अगदी कमीत कमी वेळात ते एअरपोर्टपर्यंत पोहोचू शकतील. आणि म्हणून मला असं वाटतं एक महत्त्वाचा टप्पा आज मुंबईच्या ट्रॅफिकच्या दृष्टीने आपण पूर्ण केलेला आहे. हजारो लोकांचे हजारो तास हे या ठिकाणी आपण वाचवणार आहोत आणि एम एम आर डी एने याच्यामध्ये जो पुढाकार घेतला त्याबद्दल मी एम एम आर डी एचं देखील मनापासून अभिनंदन करतो.